महाड आगाराच्या अंतर्गत पोलादपूर एसटी स्थानकामध्ये सीएनजीवर चालणाऱ्या 8 एसटी बस पोलादपूर तालुक्याकरिता महाड आगारातून देण्यात आल्या आहेत. मात्र या एसटी बस 38 फूट लांब असून पोलादपूर तालुक्यातील कुडपण, ढवळे, दाभिल यासारख्या घाटमार्गावर उभ्या चढावर किंवा अरुंद रस्त्याच्या वळणावर सदर बस बंद पडत आहेत. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तालुक्यात दळणवळणाची साधने मर्यादित आहेत. त्यामुळे बहुतांशी नागरिक एसटीच्या भरवशावर आहेत. गावातील आजारापासून ते मुलांच्या शिक्षणापर्यंत सर्व एसटीवर अवलंबून असल्याने अशा प्रकारे सीएनजी बसचा निर्णय घेण्याआधी पोलादपूर तालुक्यातील नैसर्गिक परिस्थितीचा विचार केला पाहिजे होता. जनसामान्यांचा आवाजाला Baban Shelar Talk Show मध्ये वाचा फोडली जाते. ही बातमी सर्वांना शेअर करा आणि तुमचा आमचा आवाज सर्वत्र पोहोचू द्या. बातमी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.